आदराच्या पलीकडे प्रेम असतं असं रोहित पवार यांनी फेसबुकवर म्हटलेलं आहे आणि त्यामुळे निर्णयाचा पुनर्विचार करा असं देखील म्हटलेलं आहे. आदराच्या पलीकडे प्रेम असतं आणि त्यामुळे आपण आपल्या निर्णयाचा पुनर्विचार करा असं रोहित पवार यांनी फेसबुकवरून म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी माढ्यातून न लढण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर रोहित पवार यांची ही फेसबुकवरची प्रतिक्रिया आलेली आहे. फेसबुकवर त्यांनी हे मत व्यक्त केलेलं आहे. आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील याविषयी आपल्याला अधिक माहिती देतील. दीपाली, काय नेमकं म्हटलेलं आहे फेसबुकवर याबाबत?
अमोल, आपल्याला माहिती आहे की शरद पवारांनी जाहीर केलेलं आहे की ते निवडणूक लढणार नाहीयेत. मात्र आता रोहित पवार यांची जर फेसबुक पोस्ट जी आहे काही काही मिनिटांपूर्वीच त्यांनी फेसबुकवर आपलं मत व्यक्त केलेलं आहे की जरी साहेबांचा निर्णय हा जरी अंतिम असला आणि तो आम्हाला मान्य करणं हे कार्यकर्ता म्हणून काम असलं तरी सुद्धा एक सामान्य कार्यकर्त्यांची भावना जी आहे ती साहेबांनी निवडणूक लढवण्याची आहे, म्हणजे शरद पवारांनी निवडणूक लढवावी असं मत त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून जनतेसमोर आणलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एकदा नवीन वादाला सुरुवात होतीये की काय असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. कारण ज्या पद्धतीने शरद पवारांनी सांगितलं की एकाच घरातून किती जण निवडणूक लढवणार, त्यामुळे मी निवडणूक लढत नाही. आणि कायम यापूर्वी जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर पार्थ पवार आणि रोहित पवार यांच्यात एक संघर्ष असल्याची चर्चा कायम आपल्याला ऐकायला मिळते किंवा पाहायला मिळते. त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा रोहित पवार यांनी यात उडी घेतल्यामुळे आता काय पुढे नेमका कुटुंब कलह आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अमोल,
निश्चितपणे दीपाली, जे टायमिंग निवडलेलं आहे चोवीस तास होत आहेत पवारांच्या या घोषणेला ही बातमी येऊन घोषणा व्हायला, याच दरम्यान काल ही बातमी आलेली होती आणि त्यानंतर महाराष्ट्रात सगळ्या घटना घडामोडी घडल्या. रोहित पवारांनी ज्या प्रकारे आत्ता ही फेसबुक पोस्ट केलेली आहे त्या सगळ्यानुसार याचे कितपत पडसाद राष्ट्रवादीमध्ये उमटू शकतात?
निश्चितच आता आपण पाहतोय की क्षणाक्षणाला जे नवीन अपडेट्स आहेत किंवा प्रत्येक राजकीय पक्ष पक्षांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बदल घडत आहेत, नव्याने गोष्टी समोर येत आहेत. आणि खास करून जर आपण नवीन पिढीबद्दल बोललो तर नवीन पिढी गेल्या काही वर्षात ज्या पद्धतीने राजकारणात सक्रिय आहे, मात्र आता वेळ आहे ही निवडणूक लढवण्याची, प्रत्यक्षात मैदानात उतरायची. त्यामुळे सध्या ज्या पद्धतीने आपण पाहतोय जे बदल किंवा ज्या घडामोडी वेगाने घडत आहेत राजकीय पक्षांमध्ये, त्यानुसार निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कालपासून जी चर्चा आहे, आता पुन्हा रोहित पवार यांनी या संपूर्ण जो काही वाद आहे याच्यामध्ये प्रवेश केल्यामुळे आता पुन्हा चर्चांना उधाण येणार आहे आपण पाहतोय. कारण एका बाजूला पार्थ पवार यांचा तिढा आहे, शरद पवार निवडणूक लढणार नाहीत असं ते म्हणतायत, कारण एकाच घरातून किती जणांनी निवडणूक लढायची. आणि आता पुन्हा एकदा रोहित पवार यांनी यामध्ये पुढाकार घेतलेला आहे हे सर्व जे प्रकरण आहे यामध्ये आणि शरद पवारांनी निवडणूक लढावी असं सामान्य कार्यकर्त्याला वाटतंय. त्यामुळे नेमका त्यांना काय संदेश द्यायचा आहे हे यातून जे आहे त्या चर्चांना उधाण आलेलं आहे. म्हणजेच दुसऱ्या पार्थ पवार यांनी निवडणूक लढावी की न लढावी, काय नेमकं रोहित पवार यांचं मत आहे यावर आता चर्चांना सुरुवात झाली. त्यामुळे निश्चितच पडसाद आता तातडीने उमटायला सुरुवात होईल. विरोधकांच्या प्रतिक्रिया आपल्याला येत्या काही काळातच आपल्याला लगेच ऐकायला मिळतील.
धन्यवाद दीपाली या सविस्तर माहितीबद्दल. याविषयी आता अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या बरोबर आहेत. दीपक, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या काही आठवड्यांपासूनच्या घडामोडी घडत आहेत आणि विशेषतः गेल्या चोवीस तासात पवारांनी माढ्यातून न लढण्याचा निर्णय जाहीर केला, पार्थ पवार यांची उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर चोवीस तास उलटायच्या आत रोहित पवारांचं ही फेसबुक पोस्ट येते, याचा काय नेमका अर्थ घ्यायला हवा?
अमोल, शरद पवार यांनी निर्णय घेतला त्याच्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना हा निर्णय म्हणावा लागेल, कारण शरद पवारांनी निवडणूक माढ्यातून लढवावी हा माढ्यातील अनेक आमदारांचा त्याचबरोबर तिथल्या पदाधिकाऱ्यांचा आग्रह होता शरद पवारांना आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला होता. काल शरद पवारांनी हा निर्णय घेतला तो पार्थ पवार यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा करून देण्यासाठी आणि शरद पवारांचा निर्णय घरातही घरातल्या लोकांनाही पटलेला दिसत नाहीये. अगदी पार्थ पवार यांनी जी आज पोस्ट केलेला आहे त्याच्यावरून तसंच स्पष्ट होत आहे, त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांनी आपल्या निर्णयाचा विचार करावा अशी पोस्ट टाकलेली आहे. निवडणूक लढवावी शरद पवारांची असं स्पष्ट म्हणणं जे आहे ते रोहित पवारांचं आहे. तसं त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपलं मत जे आहे ते उघड केलेलं आहे. अजित, अमोल, आपल्याला आणखी काही माहिती मिळाली त्यानुसार इतर कार्यकर्त्यांनी जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा पुन्हा एकदा शरद पवारांना आग्रह करतात की तुम्ही निवडणूक रिंगणात यावं, तुम्ही तुमच्या निर्णयाचा पुनर्विचार करावा निवडणूक न लढवण्यासंदर्भात. शरद पवारांनी आता काल जो निर्णय घेतला आहे तो शरद पवार बदलणार नाही अशी शक्यता आहे, मात्र तरी पक्षाकडनं किंवा पक्षातल्या इतर कार्यकर्ते नेत्यांकडनं आग्रह जसा होतोय हा आग्रह रोहित पवारांनी पहिल्यांदा समोर आणला तो फेसबुक पोस्टच्या माध्यमातून. इतर कार्यकर्ते उघडपणे या संदर्भात बोलायला तयार नाही आहेत, मात्र त्यांचं म्हणणं आहे की शरद पवार जर प्रथम निवडणूक लढवले तर त्यांनी ते हमखास निवडून येऊ शकतात असा विश्वास आहे आणि एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसची वाढू शकते.
नक्कीच नक्कीच
त्याचबरोबर दुसरं एक कार्यकर्त्यांचा मानस आहे जर पंतप्रधान पदाच्या शर्यतीत पवारांचं नाव आलं तर.
निश्चितच आपण बघतो आहोत की ही नाराजी कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि आमचं प्रेम आहे, त्यामुळे आदराच्या पलीकडचं प्रेम असल्यामुळे निर्णयाचा पुनर्विचार करावा असं रोहित पवार म्हणतात. धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीबद्दल.